सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 21 मार्च 2025 शुक्रवार. आजच्या दरम्यान येत्या काही तासांमध्ये म्हणजेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत राज्यातील वातावरण बिघडणार आहे. महाराष्ट्रातील काही भागात मोठ्या जोरदार अवकाळी पावसाला सुरुवात होणार आहे, तर काही भागात मात्र फक्त ढगाळ वातावरण आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात संपूर्ण महाराष्ट्राची अपडेट. आजच्या दरम्यान महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या भागांना हवामान खात्याने पावसाचे अलर्ट दिलेत, कुठे पाऊस होणार आहे आणि कुठे पावसाची उघाड असेल याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि शेजारील दिसणारे घंटीचे बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आज दुपारनंतर सायंकाळी आणि रात्री दरम्यान विदर्भातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा तसेच नागपूरचा काही भाग, वर्ध्याचा काही परिसर या भागात मोठा पाऊस आपल्याला आज उद्या 2 दिवस झालेला पाहायला मिळेल. मात्र इकडे बुलढाणा, अकोला, अमरावती तसेच यवतमाळ, वर्धा, वाशिमच्या भागात ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता असणार आहे. मोठा पाऊस या परिसरामध्ये पुढील 48 तासांमध्ये झालेला पाहायला मिळणार नाही. मात्र इकडे मराठवाडा आणि खानदेशात पाहिले असता नाशिक, मालेगाव, त्यासोबतच नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये आज आणि उद्या म्हणजेच 21 आणि 22 मार्च दरम्यान ढगाळ वातावरणासह काही भागात हलका पाऊस होऊ शकतो. या दरम्यान वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील 2 दिवस राज्यात काहीसं जास्त असेल. तसेच मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव एकंदरीत सर्वच मराठवाड्यात देखील आपल्याला ढगाळ वातावरण आज, उद्या आणि परवा 3 दिवस पाहायला मिळेल. आणि रात्री दरम्यान यामध्ये देखील काही भागात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असू शकते, पाऊस होऊ शकतो, मात्र मोठा पाऊस या भागांमध्ये असणार नाही. इकडे कोकणपट्टा आणि मध्य महाराष्ट्रात पाहायचं झालं तर मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगर एकंदरीत सर्वच कोकणाचा भाग आणि मध्य महाराष्ट्राचा भाग या परिसरामध्ये तापमानात मोठी वाढ झालेली पाहायला मिळेल. उन्हाचा पारा चढलेला असेल. मात्र नगर जिल्ह्यातील काही भागात आपल्याला ढगाळ वातावरण आज उद्या 2 दिवस निर्माण झालेले पाहायला मिळू शकते. तसेच इकडे साताऱ्याच्या काही भागात, पुण्यातील बारामती, दौंड, जेजुरी, इंदापूर या परिसरात देखील हलके ढगाळ वातावरण निर्माण होऊ शकते. त्यासोबतच इकडे सावंतवाडी, बेळगाव या भागात देखील ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते. मात्र मोठ्या पावसाची शक्यता कोकणपट्टा आणि मध्य महाराष्ट्रात असणार नाही. गरमी काहीशी वाढलेली आपल्याला पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच या बाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.